दोन ऑक्टोबर रोजी आपण पाहिलं होतं की संध्याकाळी म्हणजे रात्रीच्या वेळेला अकरा साडे अकराच्या दरम्यान खापर्डे प्लॉट ब्राह्मण सभा या ठिकाणी पोलिसांची खूप मोठी कारवाई झाली होती आणि एक पोलिसांच्या मार्फत तिथं वॉर्निंग फायर सुद्धा करण्यात आला होता. तर आपण पाहिलं होतं की बरेच ठिकाणी बऱ्याच चॅनल जे काही होतं, मी पण बातमी टाकली होती, पण त्यामध्ये पूर्ण माहिती नसल्यामुळे काय झालं होतं की बरेचसे जे माध्यम होते हे थोडं जे जे जसजसं अफवा ज्या होत्या त्यानुसार त्या बातम्या झाल्या होत्या. पण काय झालं की दोन ऑक्टोबरचा विषय झाला, त्यानंतर महत्त्वाचं परतवाड्यामध्ये हे कारवाई करताना मुंबई, नागपूर, अमरावती क्राईम ब्रांच इथं पोहोचलेली होती. सोबतच सी I D सुद्धा इथपर्यंत आली होती. म्हणजे म्हणून काय झालं होतं की पुऱ्या शहरामध्ये दोन्ही ठिकाणी असं झालं होतं की काय झालं नेमकं शहरामध्ये, गोळीबार झाला, या सगळ्या गोष्टी अफवाच अफवा होत्या जिकडे तिकडे. पण कालच्या संध्याकाळच्या एक परिपत्रक काढण्यात आलं, जे अमरावती जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहेत त्यांच्यामार्फत एक पत्र काढण्यात आलं आणि त्या पत्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलं की हे जे तेरा आरोपी पकडले होते या तेरांमध्ये एकही गुन्हेगार नव्हता. पोलिसांना लॉरेन्स बिश्नोई या गँगचा एक कुणाल राणा म्हणून असा एक व्यक्ती होता ज्याच्यावर संशयितरित्या हे हरियाणातील लोक असून त्यांना पकडण्यात आलं होतं. कालच्या संध्याकाळी सात आठ वाजताच्या दरम्यान काय झालं की सात ते आठ वाजता या सगळ्या गोष्टीची माहिती घेतल्यानंतर पूर्ण विचारपूस केल्यानंतर त्यांना सोडण्यात आलं होतं.
संध्याकाळी सात आठ वाजता त्यांना सोडण्यात आलं होतं आणि ज्यांना आपण आरोपी म्हणत होतो ते निर्दोष फुटले. पोलिसांना संशय होता की जो कुख्यात आरोपी आहे लॉरेन्स बिश्नोई नामक, याच्या गँगमधला कुणाल राणा हा व्यक्ती असेल, पण त्या तेरा मध्ये तो नव्हता. नसल्यामुळे काल संध्याकाळच्या वेळेला या सर्व आरोपींना सोडण्यात आलं. सांगायचं म्हणजे हेच की आपण सर्वजण काय करतो, घरमालक भाड्याच्या रूम ठेवतो, भाड्याच्या रूम असल्याच्यानं आपण भाडेकरू ठेवतो. त्यामध्ये भाडे भाडेकरूची आपण कुठल्याच प्रकारची माहिती पाहत नाही. आजकाल काय होते की डुप्लिकेट आधार कार्ड सुद्धा बनवल्या जाते, बऱ्याचशा गोष्टी होतात. पण हे गोष्ट जरी समजा त्या तेरा मध्ये हा व्यक्ती आढळला नाही, पण गोष्ट कशी कोणती बाब खूप मोठी होऊ शकते. तर आपण घरमालक राहतो, भाडेकरूंना ठेवताना खूप विचारपूर्वक ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आंतरराज्यीय लोक आपल्या इथं कामासाठी येतात आणि तर सर्वांनी या गोष्टीकडे या गोष्टीत सतर्कही राहिले पाहिजे.